युवकाच्या करिअरला दिशा देण्यासाठी
युवकांच्या करिअरला दिशा देण्यासाठी
तसेच युवकांच्या सर्वांगीण विकासासाठी
तसेच युवकांच्या सर्वांगीण विकासासाठी
केंद्र शासन व राज्य शासन,
केंद्र शासन व राज्य शासन,
विद्यापीठ व महाविद्यालय
विद्यापीठ व महाविद्यालय
जे जे उपक्रम राबविणे आवश्यक आहे
जे जे उपक्रम राबविणे आवश्यक आहे
त्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन.
यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन.
माझ्या वर्तनातून युवकांमध्ये
माझ्या वर्तनातून युवकांमध्ये
कशाही पद्धतीचा भेदभाव होणार नाही
कशाही पद्धतीचा भेदभाव होणार नाही याची काळजी घेईन.
याची काळजी घेईन. माझ्या कार्यकालामध्ये
माझ्या कार्यकालामध्ये
महाविद्यालयाचा परिसर स्वच्छ ठेवणे,
महाविद्यालयाचा परिसर स्वच्छ ठेवणे,
युवा मित्रमैत्रिणीमध्ये
युवा मित्रमैत्रिणींमध्ये
चांगले वातावरण ठेवणे,
चांगले वातावरण ठेवणे,
धूम्रपान विरोधी मोहिमेमध्ये
धूम्रपान विरोधी मोहिमेमध्ये सहभागी होणे
सहभागी होणे यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करेन.
यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करेन.
निर्व्यसनी व कर्तव्य संपन्न
निर्व्यसनी व कर्तव्य संपन्न भविष्याचा वेध घेऊन
भविष्याचा वेध घेऊन पालकांच्या कष्टाची जाणीव ठेवून
पालकांच्या कष्टाची जाणीव ठेवून
युवकांना योग्य वयात
युवकांना योग्य वयात योग्य दिशा देईन.
योग्य दिशा देईन. मी महाविद्यालयाचा गुणवंत विद्यार्थी
मी महाविद्यालयाचा गुणवंत विद्यार्थी
म्हणून महाविद्यालयात
म्हणून महाविद्यालयात चांगल्या बाबीचा समाज माध्यमावर
चांगल्या बाबीचा समाज माध्यमावर प्रचार आणि प्रसार प्र, प्रसार करेल.
प्रचार आणि प्रसार करेन.
समाजामध्ये दुही माजवणार नाही,
समाजामध्ये दुही माजवणार नाही,
सामाजिक स्वास्थ्य बिघडणार नाही,
सामाजिक स्वास्थ्य बिघडणार नाही,
कोणत्याही संदेशाचे प्रसारण
कोणत्याही संदेशाचे प्रसारण प्रचार करणार नाही.
प्रचार करणार नाही. माझे महाविद्यालय, माझे कुटुंब व समाज याचा अभिमान वाटेल असे कार्य माझ्या हातून घडेल
माझे महाविद्यालय, माझे कुटुंब व समाज याचा अभिमान वाटेल असे कार्य माझ्या हातून घडेल
यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
चला, सर्वांचे धन्यवाद.
अभिनंदन.
जय हिंद.